आज आपण करूया अगदी 5 मिनिटात होणारा मऊ आणि खुसखुशीत असा तिळगुळ. अगदी पहिल्यांदा जरी करत असाल तरी हा हमखास जमेल अशी गॅरंटी. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप स्वागत. तिळगुळासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी दाणे, 1 वाटी तीळ आणि 1 वाटीच गूळ. सर्वप्रथम आपण गुळाला अगदी बारीक चिरून घेऊया, म्हणजे पटकन वितळतो. बारीक चिरून झाला की परत त्याच कपात भरून घेऊया, म्हणजे माप आपलं बरोबर आहे की नाही ते कळेल. आता एका स्टीलच्या कढईमध्ये आपण तीळ भाजून घेऊया. हे मी डार्क कलरचे तीळ, सालासकट तीळ घेतले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पांढरेही घेऊ शकता, पण या तिळाला जास्ती चव असते. तीळ अगदी मंद आचेवर सावकाशपणे हलवत भाजवायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही, नाही तर मग तीळ पटकन जळतात आणि मग कडवट लागतात. आणि फक्त फुगले आणि चटचट आवाज यायला लागला की बंद करायचे. खूप खमंगही तीळ भाजायचे नाही. त्यामधनं आवाज यायला लागलाय, चटकायला लागलाय, तर आता आपण हे काढून घेऊया. त्याच कढईत आपण दाणेही भाजून घेऊ. दाणेही असे मंद आचेवर हलके भाजायचे आहेत, खूप खमंग नाही भाजले तरी चालतायत. तुमच्याकडे आधीपासून दाणे भाजून ठेवलेले असतील तर तेही तुम्ही वापरू शकता. दाणे आणि तीळ जर आधी भाजून ठेवले तर हे अक्षरशः 5 मिनिटात तिळगुळ तयार होतो. आपले दाणेही भाजून तयार आहेत, थोडेसे त्याच्यावर डार्क चित्ते दिसायला लागलेत, म्हणजे सालं काळपट झाली. तर आता हेही आपण काढून घेऊन गार करायला ठेवू. तीळ आणि दाणे दोन्हीही पूर्णपणे गार व्हायला हवं. दाणे गार झाल्यावर मी सोलून घेतले. आता आपल्याला हे एक एक करून वाटून घ्यायचंय. तीळ आधी वाटून घ्यायचे, थोडे भरडच वाटायचे, थोडे तीळ तोंडात आलेले छान लागतात वडीत. त्यानंतर त्याच्यातच आपण दाणे घालून ते पण भरड वाटून घेऊ. आता दाणेही बारीक करून झाले, हे जाडसरच वाटले आहेत. दोन्ही एकत्र करून बाजूला ठेवू आणि आता पाकाकडे वळूया. पाकासाठी मी एक नॉनस्टिक कढई घेतली, त्याच्यात फक्त 1 चमचा साजूक तूप घातलंय आणि त्याच्यात आता आपण गूळ घालूया. हे सगळं आपल्याला लो टू मध्यम आचेवर करायचं आहे. जास्त मोठं केलं तर गूळ जळायची शक्यता असते. गूळ पूर्णपणे वितळायला साधारणपणे 1.5 ते 2 मिनिटं लागतात. तुमचा गॅसची शेगडी किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावर पण अवलंबून असतं. आणि बारीक चिरलेला गूळ असेल तर पटकन वितळतो, म्हणून आपण चिरून घेतलाय. गुळाला आपल्याला पूर्णपणे अगदी एकजीव होईपर्यंत वितळवायचं आहे. या पाकात पाणी अजिबात घालायचं नाही, नुसतं आपल्याला तुपावरच गूळ वितळायचं आहे, तरच तुमच्या वड्या छान खुसखुशीत होतील. आणि हा साधा गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ मी घेतलेला नाहीये, तो आपल्या घरात जो वापरतो आपण तोच गूळ आहे. हे बघा, आता आपला पाक तयार आहे, अगदी एकजीव मस्त झालाय. तर त्याच्यात आपण थोडीशी वेलदोडाची पावडर घालूया आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि मग आपण तीळ आणि दाणे त्याचं कूट करून ठेवले ते घालूया. दाणे आणि तिळाचं कूट घातल्यानंतर गॅस बंद करणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर तिळगुळ कडक तरी होतो, नाहीतर चिवट होतो, छान खुसखुशीत राहत नाही. त्याच्यामुळे गॅस बंद करून आता आपला हे भराभर हलवायचं आहे. आता यावेळेस आपल्याला सुपर सुपर फास्ट काम करायचं आहे. जेवढ्या लवकर हे मिश्रण एकजीव होईल तेवढ्याच लवकर आपल्याला तिळगुळ थापता येईल. उशीर केला तर भुगा व्हायची शक्यता असते. हे बघा, आपला मस्तपैकी गोळा तयार झाला आहे. तीळ, गूळ आणि दाणे छान एकजीव झालाय. याला आता आपण पटकन थापून घेऊया. मी एक सिलिकॉन मॅटवर थापते आहे, त्याला हलकंसं तूप लावून घेतलंय. सिलिकॉन मॅट नसेल तर एखादी थाळी किंवा परात उलटी करून त्याला हलकंसं तूप लावून त्याच्यावरही सहज थापलं जातं. आता या तिळगुळला नटवायसाठी आपण थोडंसं पिस्त्याची पावडर आणि खोबरं किसून घालूया. तिळगुळ गार झाला की सहजपणे सिलिकॉन मॅटवरनं निघालाय. याला आपण हवे तसे तुकड्यांमध्ये कापू शकतो. मी याला बारच्या शेपमध्ये कापते आहे, पण तुम्ही चौकोन किंवा डायमंड शेप कसाही कापू शकता. तीळ हे अतिशय पौष्टिक असतात. त्याच्यात प्रोटीन, फायबर आणि अनेक प्रथिने असतात. कॉन्स्टिपेशन ज्यांना असतं त्यांनी रोज एक चमचाभर तीळ चावून चावून खावे. हे अगदी रामबाण औषधी आहे आणि फक्त हिवाळ्यातच नव्हे, उन्हाळ्यात सुद्धा तीळ खाल्लेले चालतात. रेसिपी आवडल्यास कॉमेंट जरूर करा. आपण लवकरच भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपी सोबत.